जागर कर्तृत्ववान महिलांचा, 9 दिवस 9 महिला नवप्रेरणामध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. बदलापूरमधील विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा जागर आणि सन्मान आपण आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून करत आहोत. अर्थात आज रंग नारंगी. आज आपल्यासोबत आहेत बदलापूरमधील नामांकित शाळा IES Manjarli विद्या मंदिरच्या इन्चार्ज आणि प्रिन्सिपल अनिता साटम मॅम. तर यांचं आपण सहर्ष स्वागत करूया आपले बदलापूर वृत्तवाहिनीच्या नवप्रेरणा या कार्यक्रमामध्ये. मॅडम, तुमचं स्वागत आहे. एका शिक्षिकेपासून, एका आईपासून ते संपूर्ण शाळेला सांभाळण्याची जबाबदारी असलेल्या इन्चार्ज आणि प्रिन्सिपल अनिता साटम मॅम यांचा जो प्रवास आहे, जी संघर्ष कथा आहे, ती जर तुम्ही ऐकली तर तुमच्याही डोळ्यांमध्ये अश्रू येणार आहेत आणि तुम्हालाही खूप अशा प्रेरणा मिळणार आहेत. कारण एक शिक्षिका ज्या वेळेला संपूर्ण शाळेची जबाबदारी सांभाळते त्यावेळेला तिला तिचं कुटुंब देखील सांभाळावं लागतं आणि आज तीच संघर्ष कथा आपण या लाईव्हच्या माध्यमातून, आपण या मुलाखतीच्या माध्यमातून ऐकणार आहोत. मॅडम, कसं म्हणजे आधीपासूनच जे आहे शिक्षक बनायचं ठरवलेलं होतं की सगळं काही अचानक घडत गेलं?
ॲक्च्युली मी 12वी सायन्समध्ये केलेलं होतं आणि त्याच्यानंतर SY BScपर्यंत माझं शिक्षण झालेलं होतं. पण मी जेव्हा बघितलं इतर ठिकाणी की माझे शिक्षक बघितले, तेव्हा मलाही असं वाटलं की नेहमीचं हे करण्यापेक्षा आपण काहीतरी वेगळं, काहीतरी वेगळं म्हणजे मुलांसाठी काहीतरी करूया, विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करूया. आणि म्हणून मग मी D.Ed प्रवेश घेतला की विद्यार्थी घडवण्यासाठी हा माझा एक प्रवास चालू करण्यासाठी म्हणून.
मॅडम, जसं की तुम्ही आता ट्रॅव्हल करतात तर हा ट्रॅव्हल ट्रेनवरून करतात असं आम्हाला माहिती पडलं. डोंबिवलीवरून बदलापूर तर किती वाजेची सकाळी साधारणतः हा ट्रेन पकडतात आणि किती इथे पोहोचतात, इथे किती वाजता आणि सकाळी किती वाजता उठतात?
सकाळी नेहमीप्रमाणे म्हणजे जसं इतर महिला 5:30 वाजता मी उठते. माझी सगळी कामं वगैरे सगळे आटपून 8:55ची डोंबिवली येथे असलेली बदलापूर ट्रेन मी पकडते. ती बदलापूर ट्रेन नेहमी 8:55ला येतच नाही, ती 8:50ला येते. म्हणजे आपल्याला तो टायमिंग ठरवूनच यायला लागतं, कारण 8:55च्या हिशोबाने आलो तर ती ट्रेन निघालेली असते. कारण तिचा इकडचा म्हणजे जरी डाऊन म्हटलं तरी त्यावेळेला खूप प्रचंड गर्दी असते. उल्हासनगरशिवाय आम्हाला सीट मिळत नाही. आणि उतरताना ती जी डाऊन होते म्हणजे ती नंतर बदलापूरवरून सुटते, त्यामुळे ते जे स्ट्रगल आहे ते रोजचा अनुभव त्याच्यावरती नक्कीच पुस्तक लिहू शकू असं. कारण आमची पर्स, आमची चप्पल्स आणि एकमेकांना ढकलणं आणि त्याच्यातून आम्ही उतरू की नाही, कारण चढणाऱ्यांना पण चढू, कारण ती बदलापूरवरून 9:29 पीक अवरची ट्रेन आहे आणि त्याला प्रचंड गर्दी असते, कारण सगळ्या महिलांना ती ट्रेन पकडायची असते आणि त्यामुळे उतरणारे आणि चढणारे कितीही शिस्त पाळली तरीसुद्धा त्याच्यात खूप मारामारी आणि रोज रोज काहीतरी, म्हणजे कधीतरी आमचं नख निघेल, कधीतरी कुठेतरी ओरबाडा येईल, असं खूप स्ट्रगल असतं. आणि पर्सेस, चप्पल असं सगळं इकडे तिकडे गेलेलं असतं आणि प्रत्येकाला पण त्याच्यात एक आहे मजा पण आहे की आमची फ्रेंडशिप असते, त्यामुळे प्रत्येकजण एकमेकांना उतरवतो. असं म्हणजे आपण म्हणतो की स्त्रिया स्त्रियांमध्ये भांडणं असतात, पण नाही, कधी कधी ती बॉन्डिंग पण असते आणि तू उतरली की नाही आणि प्रत्येक शेवटच्या ह्याच्यापर्यंत ते उतरवण्याचा आम्ही त्याला प्रयत्न करतो. पण 9:29ची खूप स्ट्रगल आहे त्या ट्रेनला आणि त्यातून आम्ही येतो.
हो.
सगळ्या महिला, सगळ्या स्त्रिया स्ट्रगल करून चढणाऱ्या पण आणि उतरणाऱ्या पण, अशा सगळ्याजणी ते पार करतो.
नऊ दिवसांच्या दिवशी एका नऊ दुर्गेची अशी देखील कहाणी जी आहे आपण बघत आहात. अनेक महिला ज्या आहेत बदलापूरवरून डोंबिवली ठाण्याला प्रवास करतात, परंतु बदलापूरमधील भवितव्य घडवण्यासाठी डोंबिवलीवरून ज्या शिक्षिका बदलापूरमध्ये येतात त्यांचा देखील संघर्ष आपण या ठिकाणी बघत आहोत. मॅडमने सांगितलं जागा देखील मिळत नाही, कधी कधी उभं राहून यावं लागतं आणि एवढं सगळं संघर्ष करून देखील चेहरा हसरा ठेवावा लागतो, कारण विद्यार्थी आपली वाट बघत असतात. तर आपण जर बघत असाल तर शिक्षिकेचा जो प्रवास असतो तो तिथेच थांबलेला असतो. म्हणजे एका शिक्षिकेच्या हाताखालून अनेक विद्यार्थी घडत असतात. कोणी इंजिनियर बनतं, कोणी डॉक्टर्स बनतं, कोणी IAS बनतं, त्याचबरोबर कोणी विविध क्षेत्रांमध्ये प्रगती करतं. मात्र एक शिक्षक जो आहे त्याच ठिकाणी त्याच शाळांमध्ये अनेक वर्षांपासून असतो. त्याच वेळेला खूप अशा अडचणी देखील येत असतात, आपण त्या आता जाणून घेऊया. मॅडम, हा जो प्रवास आहे साधारणतः घर कुटुंब सांभाळून आज तुम्ही एक खूप मोठी शाळा जी आहे, नामांकित शाळा, हजारो विद्यार्थी ज्या ठिकाणी शिक्षण घेतात ती शाळा तुम्ही सांभाळत आहात. हा प्रवास खरं तर खूप खडतर असेल, यामध्ये काही अडचणी आल्यात का, त्यांना कशी मात केली?
हा मी जो काही सांगितला तो लग्नाच्या आधीपासूनच मी शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. पण मग तेव्हाही मी विक्रोळी, म्हणजे माझं जे घर आहे विक्रोळीपासून टिटवाळ्यापर्यंतचा मी प्रवास करत होती, कारण आपल्या IASच्या ज्या शाखा आहेत त्या संपूर्ण मुंबईभर आहेत, तसेच ठाणे जिल्ह्यात पण आहेत. मग तेव्हा म्हणजे जेव्हा सकाळची शाळा असायची तेव्हा 5 वाजता घर सोडायला लागायचं मला तेव्हा. आणि 5 वाजता घर सोडताना मग बरंच खूप शांतता असायची, एकट्याचा प्रवास असायचा. पण मग तोही स्वतःमध्ये आत्मविश्वास असेल तर तोही माझा झाला. त्याच्यानंतर लग्न झाल्यानंतर कुटुंब आलं, कुटुंबात जे आपले सिनियर सिटीजन्स असतात त्यांची काळजी घेऊन, आणि नंतर जेव्हा मुलगी झाली तेव्हा मग मुलीला बरेच लहान असताना मी सोडून आलेली आहे. आणि माझा जो 2014मध्ये मला जी इन्चार्जशिप टिटवाळा शाळेत मिळाली तेव्हा माझी मुलगी 5 वर्षाची होती.
आणि कित्येक वेळा असं झालेलं आहे की तिला मी तापातही सोडून आलेली आहे. पण विद्यार्थ्यांसाठी जे काही माझं जे होतं की विद्यार्थ्यांपर्यंत आपण पोहोचायला पाहिजे, विद्यार्थ्यांच्या सर्व कलागुणांना आपल्याला वाव द्यायला पाहिजे, त्याच्यामुळे मी हा प्रवास केलेला आहे.
खरं तर ज्या वेळेला असं ऐकते त्यावेळेला तुम्हाला माहिती असेल की अगदी अश्रू जे आहेत थांबत नाहीत आपले आणि भावनिक करणारा क्षण आहे खरं तर. ज्या वेळेला आपण खूप वेळेला बघतो, ज्या शिक्षिका असतात आपल्या, त्यांच्याकडून आपल्याला खूप काही म्हणजे आपण अपेक्षा असतात आपली की ज्या वेळेला आपले मुलं शाळेत जातात त्यावेळेला त्या शिक्षिकेने देखील आपल्या मुलांना त्यांच्या मुलांसारखं जपलं पाहिजे. परंतु हा प्रवास होत असताना शिक्षिका देखील स्वतःच्या मुलांना घरी कित्येक वेळेला एकटं सोडून जातात. जसं की मॅडमने सांगितलं, मॅडम ज्या वेळेला आपण बाहेर पडलात, जबाबदारी आली शिक्षिकेची, त्यावेळेला किती लहान आपलं बाळ होतं, त्यांना सोडून बाहेर निघलात?
माझं मी म्हणजे जेव्हा मी म्हटलं तसं की लग्नाच्या आधीपासूनच मी हा जॉब करत होती आणि जेव्हा मी माझ्या मुलीला 3 महिन्याचं असताना, तेव्हाची मॅटर्निटी लीव्ह ही 3 महिन्याची होती. मग 3 महिन्याचं असताना मी सोडून आलेली होती, पण घरी माझं कुटुंब होतं. पण तरीही जेव्हा मुलांना गरज असते आजारपणात, तेव्हा नक्कीच हा खडतर प्रवास हा प्रत्येक स्त्रीचा असतो. पण जेव्हा समोर ही चिमुकली मुलं बघितली की ते विसरायला व्हायचं थोड्या काळासाठी, पण तरीसुद्धा ते आई आई होणं दुसऱ्या कोणालाही शक्य नसतं. त्यामुळे कुठेतरी एक खंत असते की आपण आजारी मुलाला सोडून आलेलो आहोत. तर तो प्रवास प्रत्येक म्हणजे मीच नाही तर प्रत्येक जे नोकरी नोकरी करतात त्या सगळ्या स्त्रियांसाठी हा खरंच खडतर आहे, कारण आजारी मुलांना घरी सोडून येणं हे खूप कठीण आहे.
सगळ्यात सुंदर जर कुठलं उदाहरण असेल जगामध्ये, जर काही बनायचं असेल तर ते म्हणजे शिक्षक आहेत. कारण शिक्षकांच्या हाताने लाखो विद्यार्थी घडत असतात, त्यांच्या जीवनाला एक नवीन दिशा मिळत असते, परंतु त्याच वेळेला कुठेतरी स्वतःचं आयुष्य जे आहे त्या अर्पण करत असतात विद्यार्थ्यांसाठी. त्यांना खरंच आपण मॅडम खरंच खूप अभिमान वाटतो आम्हाला. मी आतापर्यंत खूप मुलाखती घेतल्यात, परंतु ही मुलाखत अशी आहे की अश्रू थांबत नाहीयेत, कारण तुम्ही जितके काही विद्यार्थी शाळेमध्ये येत असतात त्यांच्यासाठी तुम्ही स्वतःच्या मुलांकडे देखील जे आहे तुम्ही लक्ष देऊ शकत नाहीत. मॅडम, हजारो महिला जे आहेत तुम्हाला बघत आहेत, लाखो महिला बघत आहेत, त्यांना तुम्ही आज काय प्रेरणा देणार, काय संदेश देणार?
मी त्यांना हेच सांगेन, तुम्ही स्वतःमध्ये आत्मविश्वास ठेवा, सगळं जग जिंकू शकतो आपण. कारण मी माझं एक छोटंसं उदाहरण सांगते, कारण D.Ed जेव्हा आम्ही करत होतो तेव्हा सगळेजण असं म्हणतात ना की माझी हाईट स्वतःची खूप कमी आहे, मी प्रकृतीने पण किरकोळ आहे. त्यावेळेस पण अशा बऱ्याच वेळा कमेंट यायच्या की म्हणजे हे कसे काय एवढे विद्यार्थी, 80चा वर्ग किंवा एवढा मॉब कसा काय सांभाळू शकतील. त्या बऱ्यापैकी कमेंट आपल्याला आपल्या प्रकृतीनुसार वगैरे येतात. पण त्या सगळ्यावरती मात करून तुमच्यामध्ये जर का आत्मविश्वास असेल तर तुम्ही या पदावरती आणि प्रत्येक गोष्टीचं सखोल ज्ञान असायला हवं, प्रत्येक गोष्टीची अभ्यासवृत्ती असायला हवी कुठलंही पद सांभाळताना, आणि प्रत्येक जबाबदारी ही आपल्याला सांभाळता आली पाहिजे. आपला जर का लोकांशी संपर्क असेल, नागरिकांशी संपर्क असेल तर तो हाताळता यायला हवा. तर आत्मविश्वास असेल तर तुम्ही कुठलीही पद हे पूर्ण पार करू शकता नक्कीच.
नक्कीच एक जिवंत उदाहरण आपण या ठिकाणी बघत आहोत. मॅडम, अतिशय सुंदर उदाहरण दिलं. मागच्या एका व्हिडिओमध्ये देखील आम्ही ज्या वेळेला कर्तृत्वान महिलेची आम्ही मुलाखत घेतली तेव्हा त्यांनी आम्हाला वर्णभेद सांगितला की त्यांचा कलर सावळा काळा होता, त्यामुळे त्यांना लहानपणापासून तेच जे आहे टोमणे ऐकावे लागले आणि त्यांची प्रगती कुठेतरी थांबत होती. परंतु त्या आता एवढ्या मोठ्या स्टेजला आहेत की त्यांना ते काहीच वाटत नाही. आता देखील तसेच आपण अनेक वेळेला बघतो, खरं तर महिलांना या ज्या समस्या आहेत खूप सामोरे जावं लागतं आणि त्याचं एक जिवंत उदाहरण जर तुम्ही आज बघत असाल तर असं काहीच नसतं की आपल्याला कुठल्याही क्षेत्रात प्रगती करायची असेल तर आपलं रंग काळा असला तर आपण पुढे जाऊ शकत नाही, आपली उंची कमी असली तर आपण पुढे जाऊ शकत नाही. तर असं काहीही नसतं. क्षेत्रात जर प्रगती करायची असेल तर फक्त आत्मविश्वास असायला पाहिजे. नवरात्रीच्या पावन दिवसांमध्ये जर तुम्हाला एखादी दैवी शक्ती प्राप्त झाली, एखादी चमत्कारिक शक्ती प्राप्त झाली तर त्या शक्तीचा तुम्ही कसा उपयोग करणार?
मला समजा जर दैवी शक्ती प्राप्त झाली तर माझ्या प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये त्यांच्यामध्ये एक आंतरिक शक्ती असते, त्यांच्यामध्ये लपलेलं सृजनशीलता असेल, त्याला त्यातली ठिणगी मी पेटवायचा प्रयत्न करेन. कारण त्या ठिणगीला आपण जर का पेटवलं नाही तर ते विद्यार्थ्यांना कळत नाही. आणि प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये एक सुप्त गुण असतो. आणि जसं आमच्या IS आहे की मूल्य, तर मुलांमध्ये नवीन नवीन मूल्य, विविध मूल्य रुजवण्याचं काम करणार नक्कीच. आणि मुलांमध्ये जी कौशल्य आहेत त्यांना आम्ही प्रोत्साहन देणार.
छान, अतिशय सुंदर सांगितलं तुम्ही. खरंच आम्ही अशीच प्रार्थना करू देवी मातेच्या चरणी की तुम्हाला जे आहे ती दैवी शक्ती मिळाली पाहिजे, जेणेकरून सर्वच विद्यार्थ्यांचा जो आहे सर्वांगीण विकास आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. मॅडम, समजा कोणाला IS Manjarli विद्या मंदिरमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल किंवा कोणाला जॉईन व्हायचं असेल तर कशी प्रोसेस असते किंवा IS Manjarli विद्या मंदिरबद्दल काय सांगाल?
IS Manjarli विद्या मंदिरबद्दल मी सांगू हे करते की आत्ता सध्या शाळा आपली पहिली ते सहावीपर्यंत आहे आणि ती दरवर्षी एक एक वर्ग असा वाढत जाणार आहे. आता आपली ॲडमिशन प्रोसिजर की जी आता KG admissions चालू होतील. आपलं पूर्ण शिक्षण हे NEP, new education पॉलिसीनुसार आपण घेतो. ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग आता सध्या जे चाललेलं आहे की NEP म्हणजे काय, तर पंचकोशांद्वारे आपण शिक्षण देतो की मुलांना प्रत्येक गोष्ट ही ॲक्टिव्हिटीमधूनच कळली पाहिजे आणि जेवढं मुलं ॲक्टिव्हिटीमधून करतील तेवढ्या मुलांना तो कन्सेप्ट चांगला जास्त पद्धतीने समजतो. मी माझ्या शाळेबद्दल हे सांगू शकते की जरी ही शाळा 2020पासून चालू झालेली असली तरी, शाळा नवीन असली तरी शाळेतले शिक्षक हे अनुभवी आहेत आणि त्यामुळेच आपल्या शाळेची उत्तरोत्तर प्रगती होत आहे. आणि
मग आपल्या IS Manjarli विद्या मंदिरचे काही विद्यार्थी असे आहेत का जे तुमच्या हातातून घडलेले आहेत? IS Manjarli असू द्या किंवा तुमच्या आतापर्यंतच्या प्रवासामध्ये काही विद्यार्थी असे आहेत का जे मोठ्या मोठ्या उंच पदावर गेलेले आहेत आणि अजूनही तुम्हाला फोन करतात, तसा काही एखादा अनुभव आहे का?
नक्कीच मला सांगायला आवडेल की मी टिटवाळ्याच्या शाळेत आता 24 वर्ष होती, त्यातले बरीच आमची मुलं आहेत ते जे डॉक्टर आहेत, इंजिनियर्स आहेत. मला एक प्रसंग सांगायला आवडेल. मी राहते डोंबिवलीला. एकदा मी चालत म्हणजे माझ्या ज्या घराच्या रस्त्यावरून जात होती आणि चालत जाताना मला एक रिक्षातून हाक ऐकायला आली. तर हाक ऐकायला आली, "अनिता मॅडम, अनिता मॅडम." मी म्हटलं, "अरे, रिक्षातून कोण उतरते?" तर रिक्षातून एक पोलीसची वर्दी घातलेली एक मुलगी उतरली आणि पूर्ण रस्त्यामध्ये तिने आधी माझ्या पाया पडली आणि मग ती पण मला बोलली की, आणि सगळेजण तेव्हा तिथे असे, कारण वर्दीतली एक जी आहे ती तरुणी रस्त्यावरती पाया पडते आहे. तर आणि ती म्हणजे असं की, "नाही मॅडम, मला तुम्हाला बघून खूप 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 बरं वाटलंय." तर तो एक माझ्यासाठी इतका असा प्रसंग होता ना, कारण सगळेजण थांबलेले आणि म्हणजे तीच आमच्यासाठी काय आहे की अचिव्हमेंट असते की बाकीचे, की आमच्या हातातून बरेच डॉक्टर्स, इंजिनियर्स, बरेच पोलीस अधिकारी बऱ्याच ठिकाणी बँकमध्ये असतील किंवा बऱ्याच क्षेत्रांमध्ये असतील, तर ते मुलं आमच्या हाताखालून निघतात. तर तो आमच्यासाठी खूप मोठं हे आहे, अचिव्हमेंट आहे आणि तीच आम्हाला त्यांनी दिलेली गुरुदक्षिणा आहे की आमचे सगळे विद्यार्थी हे चांगल्या चांगल्या पदांवरती जावेत आणि त्यांनी उत्तरोत्तर प्रगती करावी त्यांची.
खूपच सुंदर. मॅडम, आता एवढ्या मोठ्या शाळेची जबाबदारी सांभाळत असताना या ठिकाणी देखील खूप अडचणी येत असतील, जसे की लहान मुलं, छोटे छोटे मुलं, प्री स्कूल पासूनचे मुलं आहेत जे 3-3, 4-4 वर्षांपासून मुलं ऍडमिशन असतात, तर ते कसं मॅनेज करतात आणि सगळी जबाबदारी तुमच्यावर आहे, अनेक शिक्षिका देखील आहेत, सगळ्या महिलांना एकत्र घेऊन कसं सांभाळतात एवढं सर्व जबाबदारी?
मी जसं म्हटलं तसं म्हणजे प्रत्येक गोष्टीच्या मागे एकच जण नसतो. हे आहे, हे टीमवर्क आहे. आणि मी खरंच भाग्यवान आहे की मला मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की माझी IS मांजर्लीची अगदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांपासून सगळी जी टीम आहे ती खूप एफिशियंट आहे.
नवप्रेरणाच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी आलेला आहात. आपण तुमची सुंदर मुलाखत घेतली आणि खूप प्रेरणा जी आहेत तुम्ही महिलांसाठी ठरलेल्या आहात. आज आज कसं वाटलं तुम्हाला, एकंदरीत हा अनुभव कसा राहिला?
माझ्या आयुष्यातला हा खरं सांगायचं तर हा पहिला अनुभव आहे आणि तुम्ही म्हणजे आपले बदलापूर चॅनलने माझी निवड केली ह्यासाठी आपले बदलापूर चॅनलचे खूप खूप आभार. आणि हा खरंच हा अनुभव ही इंटरव्ह्यू देताना मला खरंच खूप आनंद झाला. तर तुमच्या सगळ्यांचे IS Manjarli विद्या मंदिर आणि माझ्यातर्फे खूप खूप आभार.